नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी बीटला सुरुवात होणार आहे. आज आहे बुधवार. आजची जी बीट आहे श्री माऊली इंटरप्राइजेस या ठिकाणाहून चालू होत आहे. या ठिकाणी पुढं आपण बीटद्वारे लिलावाद्वारे जाणून घेऊया की पांढऱ्या तुरीला काय बाजार लागतो. पुढे व्हिडिओमध्ये आपण चार पाच ठिकाणची बीट बघूया, जेणेकरून आपलं कळण की कमीत कमी काय दर मिळतो, जास्तीत जास्त काय दर मिळतो पांढऱ्या तुरीला. या ठिकाणी जो व्यापारी वर्ग आहे तो जमायला सुरुवात झालेला आहे व या ठिकाणी आपले जे बाजार समितीचा स्टाफ आहे तो बी या ठिकाणी आहे. दहा वाजलेले आहे. आता या ठिकाणी बीट सुरू होणार आहे थोड्याच वेळात.
बोलो महेश.
पुकार सात हजार तो पुकार.
हा सात हजार, हा सात हजार रुपया, सात हजार, सात हजार, सात हजार, सात हजार, सात हजार रुपया, सात हजार, सात हजार, सात हजार, सात हजार रुपया सावजी, सात हजार, सात हजार, सात हजार, सात हजार, सात हजार रुपया, सात हजार, सात सात हजार, एक, ग्यारह, ग्यारह, बारह, पच्चीस, छब्बीस, पचास, इक्यावन, पंच्याहत्तर, शहात्तर, ब्याण्णव, एकाहत्तर सौ, एकाहत्तर सौ रुपया, एकाहत्तर सौ, एकाहत्तर, एक, ब्याण्णव, ब्याण्णव, बहात्तर सौ, बहात्तर सौ रुपया, बहात्तर सौ, बहात्तर सौ रुपया, बहात्तर सौ, बहात्तर सौ, संतोष सेठ माल है, बहात्तर सौ, बहात्तर सौ रुपया, बहात्तर सौ, बहात्तर सौ, एक, दो, ग्यारह, बारह, पच्चीस, छब्बीस, वन पचास, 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 हाँ बहात्तर सौ पचास, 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 हाँ बहात्तर सौ पचास, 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 बहात्तर सौ पचास, बहात्तर सौ पचास, संतोष सेठ पचास, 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 राजसेठ माल है, हाँ पचास रुपया, पचास, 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 बहात्तर सौ पचास, बहात्तर सौ पचास, इक्यावन, पंच्याहत्तर, शहात्तर, एक्याऐंशी, पचासी, त्र्याहत्तर सौ, एक रुपया, दो, पच्चीस, छब्बीस, तीस, इकतीस, पैंतीस, छत्तीस, चालीस, इकतालीस, पचास, इक्यावन, बावन, पचपन, साठ, एकसठ, सत्तर, एकाहत्तर, हा हा, एकाहत्तर एकाहत्तर, हा त्र्याहत्तर सौ एकाहत्तर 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 त्र्याहत्तर सौ एकाहत्तर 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 हा सेठ माले त्र्याहत्तर सौ एकाहत्तर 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 तीन बार.
ग्यारह, इक्यावन, सत्तर, दो, दो रुपये, पचास, पंच्याहत्तर, इक्यासी, पूरे कर, दो रुपये, छब्बीस, इक्यावन, पचपन, इकहत्तर, बावन, त्रेपन्न, ग्यारह, सदुसष्ट सौ, सदुसष्ट सौ,
ही जी आपला तूर दिसत आहे व्हिडिओमध्ये, हिला त्र्याहत्तरशे एकाहत्तर बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर वर कशी येतं.
ग्यारह, अड़सठ सौ ग्यारह करू काय? वन सत्तर सौ ग्यारह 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 ग्यारह, हाँ वन सत्तर सौ ग्यारह रुपए. बोलो सेठ, वन सत्तर सौ ग्यारह होता. ग्यारह ग्यारह, हाँ वन सत्तर सौ ग्यारह, छह हजार नौ सौ ग्यारह, ग्यारह रुपए, ग्यारह, छह हजार नौ सौ ग्यारह, ग्यारह ग्यारह, छह हजार नौ सौ ग्यारह रुपए, नौ सौ ग्यारह ग्यारह ग्यारह, हाँ संतोष सेठ छह हजार नौ सौ ग्यारह, वन प्लस वन है, छह नौ सौ ग्यारह, नौ सौ ग्यारह, नौ सौ ग्यारह है, नौ
वन प्लस वन अरे भैया. आठ सौ ग्यारह है.
है ना?
सौ, अरे नहीं हो, नौ सौ ग्यारह है क्या बावले क्या?
हा.
इधर चार ग्रुप है मेरा, ये रिकॉर्डिंग है इधर.
रेकॉर्डिंग चालू आहे इधर. नऊ सौ ग्यारा.
नौ सौ ग्यारह, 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 one plus one, one plus one, नौ सौ ग्यारह तीन बार.
सुनील सुनील जाधव यांची मुलाखत.
हो ना. बरं, कालचे काय तुरीचे भाव होते कमीत कमी ते सांगा ना.
काल काय होते? कमीत कमी सहा हजार पाचशे, सात हजार सहाशे.
आणि वर मध्ये? बरं बरं चालतं. आजचे भाव बघूया आपण पुढे व्हिडिओमध्ये काय मिळते.
Okay sir, okay sir.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, छियासी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, उन्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, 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 शहात्तर सौ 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 त्र्याण्णव रुपया, शहात्तर सौ त्र्याण्णव, शहात्तर सौ त्र्याण्णव बोललाय भाऊ, शहात्तर सौ त्र्याण्णव तीन बार.
या ठिकाणी ही जी तूर आहे आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये, पांढरी तूर आहे. हिला सा सा- सात हजार सहाशे त्र्याण्णव रुपये बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी व्हिडिओमध्ये. शहात्तरशे त्र्याण्णव हिला बाजार भाव लागला आहे.
सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, सात हजार सात सौ, सात हजार सात सौ, सात सौ, सात सौ, सात सौ, सात सौ करू का? सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, हा तीन बार सर.
ही जी आपला तूर दिसत आहे व्हिडिओमध्ये, हिला सात हजार सातशे बाजार भाव लागला आहे, सत्याहत्तरशे रुपये.
सावजे सावजे चालीस इकतालीस पचास इक्यावन साठ इकसठ
करा
पंच्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर सौ पंच्याहत्तर शहात्तर
काय म्हणते मामा सत्याहत्तर
सत्याहत्तर सौ एक
काय करायचं आता? सत्याहत्तरशे हायेस्ट आकडा करा, आकडा करा.
सत्याहत्तर सौ एक ग्यारह बारह पच्चीस छब्बीस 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 एक छब्बीस दो सत्याहत्तर छब्बीस पटोर जी देऊ क्या?
आता हायेस्ट झाली समजा. नाही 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 सत्याहत्तर से ऊपर नाही का?
हाँ सावजे माप लगाओ सत्याहत्तर सव्वीस पाटनी पर छे.
सत्याहत्तर.
ही जी तूर आहे व्हिडिओमध्ये एकदम सुपर, हिला सत्याहत्तरशे सव्वीस बाजार भाव लागलाय.
आहे वर मध्ये कमीत कमी सहा हजार नऊशे सत्याहत्तरशे चाळीस.
कमीत कमी काय भाव आहे आजचे आणि वर मध्ये? बर बर, धन्यवाद.
ग्यारह बारह पच्चीस छब्बीस पचास इक्यावन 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 त्रेपन्न चौपन्न पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर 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 बहात्तर सत्याहत्तर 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 बहात्तर सत्याहत्तर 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 बहात्तर सत्याहत्तर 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 बोलायचं का? सत्याहत्तर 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 बहात्तर सत्याहत्तर येतं का? सत्या देऊ का?
या ठिकाणी ही जी तूर आहे हिला बहात्तर सत्याहत्तर बाजार भाव लागलाय.
पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न शहात्तर एक दो ग्यारह बारह पच्चीस छब्बीस तीस एकतीस पैंतीस छत्तीस छत्तीस सैंतीस अडतीस उनचालीस चालीस एकचालीस बयालीस तेयालीस चौवालीस पैंतालीस छियालीस सैंतालीस अड़तालीस वन पचास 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 एक एकावन्न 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 शहात्तर एकावन्न एकावन्न एकावन्न
बावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न पचपन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न उनसठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट छेसष्ट चौसष्ट सडसष्ट बहात्तर सडसष्ट अडसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर सौ एक रुपया एक रुपया एक रुपया एक रुपया त्र्याहत्तर सौ एक रुपया
एक बावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पाच छप्पन सत्तावन्न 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 एक सत्तावन्न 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 शहात्तर सत्तावन्न सत्तावन्न सत्तावन्न
तिहत्तर सौ एक रुपया ओ संजय, तिहत्तर सौ एक रुपया, तिहत्तर सौ एक रुपया माफ भेजो सेठ.
ही जी तूर आहे हिला त्र्याहत्तरशे एक रुपये बाजार भाव लागलाय.
आज कुठं जाणार कॅमेरा? त्याच्या आत पण जाणार का आता?
नाही ना, ते माल दिसायला पाहिजे ना शेतकऱ्याला.
किती कट्टे रे?
सत्तावन्न आणि
ए भराले इधर की.
ही जी आपलं तूर दिसतं हिला सात हजार सहाशे सत्तावन्न बाजार भाव लागलाय. या ठिकाणी संजय कुमार विश्वर लावटी या ठिकाणी मालेला होता. या ठिकाणी आपण व्हिडिओद्वारे जाणून घेतला पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. समोरच आपल्या ठिकाणी याजवळ शेतकरी आहे, त्यांनी या ठिकाणी संजय कुमार विचकर लावटी या ठिकाणी माल आणला होता. त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया आपण तुरीविषयी अधिक माहिती. पहिलं दादा आपलं संपूर्ण नाव सांगा.
शंकर जगन्नाथ चौधरी, पोस्ट दरेगाव,
राहणार, तालुका, जिल्हा.
जालना.
बरं, तर आपण किती एकर क्षेत्रामध्ये तूर लावली होती?
मी सव्वा दोन एकरमध्ये.
सव्वा दोन एकरमध्ये.
हो,
तर किती उतार आला साधारण तिचा?
साधारण ती वीस एकवीस क्विंटल आहे ती. तर एकरी आठ आठ ते नऊचा उतारा आलेला आमचा.
हा, तर समजा आठ नऊचा उतार आला एकरी. बर बर, तर काय भाव लागला आज तिला?
तिला सात हजार सहाशे एकावन्न सत्तावन्न रुपये भाव लागला.
बर बर बर, तर तू तुरीला किती खर्च येतो एकरी साधारण?
एकरी आठ ते दहा हजार रुपये खर्च आलेला आहे तुरीला.
बरं, तूर पीक कसं वाटतं तुम्हाला?
तूर पीक बाकी पिकापेक्षा बरं आहे.
बर बर बर
बाकी पिकापेक्षा बरं आहे. आजच्या पोझिशनला कपाशीपेक्षा त्यापेक्षा आम्हाला बरं वाटतं.
बर बरं, तर तुरीला कमीत कमी किती भाव मिळाला पाहिजे अशी अपेक्षा तुम्हाला मार्केटच्या येण्या अगोदर?
तुरीला कमीत कमी नऊ हजार ते दहा हजाराचा भाव पाहिजे. पण शासनानं ज्यावेळेस सुरुवातीला दहा दहा हजार रुपये मार्केटमध्ये खरेदी, आता सात हजारावर साडेसात हजारावर येऊन चालली.
हां हां हां, म्हणजे कमीत कमी दहा हजार तरी भाव याला मिळाला पाहिजे, जेणेकरून जी आपला डाळ आहे तीच दीडशे दोनशे रुपये दीडशे रुपये किलो भेटते आणि जे तुरीला आहे तेवढा भाव नाही.
बाकी भाव पाहिजे. बरोबर. नाही.
चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव होते त्यांच्याकडून आपण तुरीविषयी अधिक माहिती जाणून घेतली व आजचे बाजारभाव बी आपण कमीत कमी तुरीला आजचे बाजारभाव आहे सहा हजार सातशे ते सात हजार सातशे आठशेपर्यंत.
व्हरायटी चालेल.
कोणती व्हरायटी होती?
बीडीएन सातशे अकरा मान महामंडळचं.
महामंडळाचा. बरं बरं, चालतं, धन्यवाद. या ठिकाणी शेतकरी बांधव होते त्यांनी बी आपल्या या ठिकाणी माहिती दिली.
धन्यवाद.